नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. पावसाळा हा ऋतू तसा आल्हाददायक असतो, परंतु थंड वातावरण आणि ओलसरपणा, साथीचे आजार पावसाळ्यात होण्याची शक्यता खूप जास्त असते. हे आजार लहान मुलांना होऊ नये म्हणून आहार, दिनक्रम या गोष्टींची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. लहान मुलांच्या आहारामध्ये पावसाळ्यात कोणते पदार्थ द्यावे आणि कोणते पदार्थ टाळावे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायला, शेअर करायलाही विसरू नका. पावसाळ्यातील थंड वातावरणामध्ये शरीरात ऊर्जा, उष्णता निर्माण करणारे ताजे, स्वच्छ, घरी बनवलेले आणि गरम पदार्थ खाणे योग्य आहे. आहारामध्ये बऱ्याच आजारांचा संसर्ग मुलांना होऊ शकतो, त्यामुळे बनवलेले पदार्थ स्वच्छ असणं गरजेचं आहे. दूषित पाणी आणि माशा यापासून काही आजार होऊ शकतात. पदार्थ बनवताना या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. पावसाळ्यातील ओलसरपणामुळे कोणत्याही पदार्थांवरती बुरशी लवकर येते. पदार्थ ताजे, घरी बनवलेले आणि स्वच्छ असणं गरजेचं आहे. शिळे अन्नपदार्थ लहान मुलांना देऊ नका. पदार्थ बनवताना भांडे, हात स्वच्छ असणंही गरजेचं आहे. तसेच मुलांनीही हात स्वच्छ धुवूनच मग खाणं गरजेचं आहे. लहान मुलांना ड्रायफ्रूट आणि मसाले देण्यासाठी पावसाळा ऋतू चांगला आहे. ड्रायफ्रूट आणि मसाल्यांमुळे शरीरात ऊर्जा, उष्णता टिकून राहते, रोगप्रतिकारशक्ती वाढते. चिकन, मटण किंवा भाज्यांचे सूप लहान मुलांना संध्याकाळच्या वेळेत नियमितपणे दिल्याने फायदा होतो. सूप बनवताना लवंग, मिरी, विलायची, कांदा, लसूण, अद्रक, दालचिनी, तमालपत्र, हळद, जिरं, हिंग या मसाल्यांचा वापर करू शकता. पावसाळ्यात लहान मुलांना नियमितपणे सूप दिल्याने सर्दी कफास प्रतिबंध होण्यासाठी आणि भरपूर पोषक तत्व मिळण्यासाठी फायदा होतो. सूपमुळे पचन सुधारण्यासाठी आणि भूक लागण्यासाठीही मदत होते. अशा पदार्थांमधून भरपूर पोषणतत्व मिळतात. पावसाळ्यामध्ये मुलांची भूक मंदावलेली असते, त्यामुळे मुलांनी आहार कमी जास्त घेतला तरीही सूपमधून मुलांना बरीचशी पौष्टिक तत्व मिळायला आणि भूकही वाढायला मदत होते. पावसाळ्यात लहान मुलांना नियमित गरम खीरही देऊ शकता. खीर पचायला हलकी, पौष्टिक, भूक वाढवणारी आणि भरपूर पोषक तत्व असणारी असते. खिरीमधून ड्रायफ्रूट, तूप, गूळ, दूध, दुधाची साय असे पदार्थ बाळाला देता येतात. सोबतच कार्बोहायड्रेट किंवा प्रोटीनचाही समावेश तुम्ही खिरीमधून करू शकता. खीर एक वेळीचा पूरक आहार म्हणून मुलांना देऊ शकता. खीर चविष्ट, पौष्टिक असल्याने मुलंही आवडीने खातात.
गुळवेलाचा काढा, हळदीचं दूध, मध, अद्रक आणि मिरीचा काढा, तुळशीचा काढा लहान मुलांना आलटून पालटून देऊ शकता. मुलांना जर कफाचे त्रास असतील तर हे काढे दिल्याने फायदा होतो. आठवड्यातून 2-3 वेळा तुम्ही मुलांना यातील एक काढा देऊ शकता. यामुळे प्रतिकारशक्ती वाढायला आणि सर्दी कफास प्रतिबंध व्हायला मदत होते. या काढ्यांच्या रेसिपीज तुम्ही चॅनलवरती पाहू शकता. मोड आलेल्या कडधान्य, आंबवलेले पदार्थ देताना ते घरी तयार करून मगच मुलांना द्या. पावसाळ्यात हे पदार्थ बनवत असताना बुरशी लागू शकते, बाळाला पचनाच्या तक्रारीही होऊ शकतात. पावसाळ्यामध्ये लहान मुलांच्या आहारामध्ये फळभाज्या, मूळवर्गीय भाज्या, डाळी नियमित द्या. पावसाळ्यातील ओल्या वातावरणामुळे पालेभाज्यांना चिखल लागून जंतुसंसर्ग होऊ शकतो. त्यामुळे चिखल असणाऱ्या शक्यतो पालेभाज्या देणं टाळा. जवस, तीळ, पुदिना, शेंगदाणे, आलं, लसूण, हळद, मध, मिरी, दालचिनी, जायफळ, वेलची, लवंग, गूळ, तूप, आवळा, ड्रायफ्रूट, मेथीदाणे, गाजर, मूळ, बीट, रताळे, बटाटा वेगवेगळ्या फळभाज्या पावसाळ्यात देऊ शकता. भाज्या आणि फळांना चिखल लागून जंतुसंसर्ग होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे भाज्या, फळं मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून मगच मुलांना द्या. पावसाळ्यात लहान मुलांना शक्यतो कच्च्या भाज्या देणं टाळा. तसेच दूषित पाण्यामधूनही जंतुसंसर्ग होऊ शकतो. त्यामुळे पाणी उकळून थंड करून मगच पिण्यास द्या. पावसाळ्यात पचन मंद झालेलं असतं, त्यामुळे पचन सुधारण्यासाठी आहारामध्ये ओवा, जिरं, सुंठ, ज्येष्ठमध, खडीसाखर, लवंग, बडीशेप, हिंग देऊ शकता. लहान मुलांना व्हिटॅमिन सी युक्त फळं दिवसा आणि कफ नसताना देऊ शकता. रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी आणि त्वचेच्या पोषणासाठी व्हिटॅमिन सी युक्त फळं उपयोगी आहेत. पालकांना प्रश्न असतो की पावसाळ्यात लहान मुलांना केळी, संत्री, मोसंबी, लिंबू अशी आंबट फळं द्यावी का? त्यामुळे सर्दी कफ वाढेल का? बाळाला काही त्रास होईल का? गोड, नैसर्गिकरित्या पिकवलेली आणि रसाळ फळं लहान मुलांना पावसाळ्यात शक्यतो दुपारी आणि ऊन असताना देऊ शकता. ज्या दिवशी वातावरण खूप थंड असेल, पावसाळी असेल त्या दिवशी फळं देणं टाळा. अशी रसाळ, गोड आणि व्हिटॅमिन सीचा खूप चांगला स्रोत असणारी फळं लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवतात, त्वचेला, केसांनाही पोषण देतात. ही फळं देत असताना जास्त आंबट नसावी याची काळजी घ्या. लहान मुलांना जर आधीपासून सर्दी कफाचा त्रास असेल, खोकला असेल तर मुलांना फळं देणं या वातावरणामध्ये टाळणं योग्य आहे, कारण या फळांमुळे कफही वाढण्याची शक्यता जास्त असते. रसाळ फळं पचन सुधारतात, पोटावरतीही गुणकारी असतात, अशक्तपणा कमी करतात. यामध्ये नैसर्गिक गोडवा असल्याने ऊर्जाही मिळते. फळे डोळे, त्वचा यांच्यासाठीही लाभदायक असतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन लहान मुलांना पावसाळ्यातही फळं देऊ शकता. पावसाळ्यात आहारामध्ये कोणते पदार्थ देणं टाळावे? पावसाळ्यामध्ये ओलसर वातावरणामुळे माशा आणि बुरशीजन्य पदार्थ होणारे आजार जास्त असतात. तसेच दूषित पाण्यामुळे आणि अस्वच्छ पदार्थांमुळे आजारांचं प्रमाण दिसून येतं.
त्यामुळे पावसाळ्यात लहान मुलांना शिळे, अस्वच्छ ठिकाणी बनवलेले, उघड्यावरती बनवलेले, अस्वच्छ पाण्यामध्ये बनवलेले, माशांचा संसर्ग असलेले अन्नपदार्थ देणे टाळा. अशा दूषित अन्नामुळे आजारांना आमंत्रण येऊ शकतं. कच्च्या अन्नपदार्थांवरती बुरशी लागण्याचं प्रमाण जास्त असतं. कच्च्या पालेभाज्या, फळभाज्या यावर पावसाळ्यातील चिखल लागल्यामुळे जंतुसंसर्ग होतो. त्यामुळे लहान मुलांना कोणतेही पदार्थ देताना ते स्वच्छ धुवून शिजवून मगच द्या. कच्चे अन्नपदार्थ लहान मुलांना शक्यतो देऊ नका. कापून ठेवलेली फळं, बराच वेळ उघड्यावरती राहिलेले अन्नपदार्थ लहान मुलांना देऊ नका. बाहेरील अन्नपदार्थ देताना ते स्वच्छतेची काळजी घेऊन बनवलेले, ताजे आणि गरम असतील, व्यवस्थित शिजलेले असतील याची खात्री करून मगच देण्याचा विचार करा. पावसाळ्यामध्ये लहान मुलांना तिखट, तेलकट, आंबट पदार्थ अगदी क्वचित आणि कमी प्रमाणात देण्याचा विचार करा. आंबवलेले किंवा मोडालेले पदार्थ द्यायचे असतील तर ते घरी बनवलेले आणि खराब नसलेले देणे योग्य आहे. मुलांना जंक फूड, प्रिझर्व केलेले ज्युसेस, फास्ट फूड देणं टाळा. पावसाळा हा पाण्यातील माशांचा प्रजनन काळ असतो, त्यामुळे पावसाळ्यात मासे देणं टाळा. त्याऐवजी मटण, चिकन, अंडी व्यवस्थित शिजवून देऊ शकता. हे शक्यतो सूपच्या स्वरूपात दिले तर त्याचा फायदा होतो. अशा पद्धतीने जर तुम्ही लहान मुलांना पावसाळ्यातील आहार व्यवस्थित ठेवला तर मुलांच्या शरीरामध्ये ऊर्जा, उष्णता राहते, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि पावसाळ्यातही लहान मुलांचं आजारी पडण्याचं प्रमाण खूप कमी होतं. त्यासोबतच पावसाळ्यामध्ये लहान मुलांची कशी काळजी घ्यावी याबद्दलचेही सविस्तर माहितीचे व्हिडिओ आपण Sujan Sangopan या चॅनलवर पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. आशा आहे यामधील माहिती आपल्याला नक्कीच मदत करणारे ठरले असेल. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.